जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वशी. रात्री साडेदहाच्या दरम्यान जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागात नेमकं घडलं काय, आपण सविस्तर पाहू. बीड जिल्हा रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांची सुरक्षा पुन्हा पुन्हा ऐरणीवर काय येते? कारण रात्री बीड शहरामध्ये एका ठिकाणी अपघात झाला. तो अपघातातला रुग्ण बीडच्या शासकीय रुग्णालयात आल्यानंतर अपघात विभागामध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र याच दरम्यान एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यानं गोंधळ घालायला सुरुवात केली आणि असा गोंधळ घातला की ट्रेनी डॉक्टर असतील त्यांच्या गचुरा धरून मारहाण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच झाला. त्याच दरम्यान उपस्थित ब्रदर असतील, कॉलमॅन आहे, त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणावर शिवीगाळ करण्यात आली. त्यामुळं जिल्हा रुग्णालयाची सुरक्षा ऐरणीवर येते, कारण त्यांना सुरक्षा आता कुठलीही कशाही प्रकारची दिली जात नाही. त्यामुळं इतर कर्मचारी दहशतीखाली येताना दिसून येत आहेत. आता जिल्हा रुग्णालयामध्ये रात्री अपरात्री अनेक रुग्ण येतात. रुग्णावर उपचार करण्यासाठी डॉक्टर इथं उपलब्ध असतात, कर्मचारी असतात, मात्र त्यांना होणारी शिवीगाळ ही खरोखरच धक्कादायक आहे. कारण त्यांनी उपचार करायचे का त्या पेशंटच्या नातेवाईकासोबत वाद घालायचा, हाच प्रश्न निर्माण होतोय. ही सुरक्षा कर्मचाऱ्यांना कधी मिळेल आणि इथले कर्मचारी भयमुक्त कधी होतील, हाच खरा प्रश्न आहे. याकडं शासन, प्रशासन, त्याचबरोबर जिल्हा रुग्णालय प्रशासनासुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. मात्र या घटनेला निषेध म्हणून, या घटनेचा निषेध म्हणून इथले कर्मचारी उद्या सकाळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांना आपल्या निवेदनाद्वारे आपले माहीत जी काही मागण्या आहेत त्या देणार आहेत आणि काम बंद आंदोलनसुद्धा या ठिकाणी करणार असल्याचं बोललं जात आहे.
प्लास्टिक खाली ठेवलं, प्लास्टिक खाली ठेवलं का अगोदर?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.